नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे चोवीस मार्च दोन हजार चोवीस, वार रविवार. शेतकऱ्यांसाठी सकाळच्या पंचवीस महत्त्वाच्या ताज्या बातम्या. पहिली अपडेट शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची व आजची सर्वात मोठी खुशखबर म्हणजेच की पावसाचे कमी प्रमाण झाल्याने सरकारने दुष्काळ जाहीर केला. यामुळे नुकसान झालेल्या खरीप पिकांचे पंचनामे करून तहसील कार्यालयातर्फे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी जिल्हाधिकाऱ्यांच्या लॉग इनला ऑनलाईन अपलोड करण्यात आली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जिल्हाधिकाऱ्यांची या यादीला मंजुरी मिळाल्यानंतर लवकरच बाधितांच्या बँक खात्यात थेट अनुदान जमा होणार. शासनाच्या पहिल्या टप्प्यात चार कोटी नऊ लाख सत्त्याण्णव हजारांचा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि हा निधी तहसील कार्यालयाने अकरा हजार एकशे सतरा नुकसानग्रस्त शेतकरी खातेदारांची यादी जिल्हाधिकाऱ्यांच्या लॉग इनला अपलोड केली आहे. परंतु यातील सहाशे चोपन्न शेतकऱ्यांचे बँक खाते व आधार क्रमांक चुकीचे असल्याचे संबंधिताच्या नावावर फेल रेकॉर्ड असा शेरा येत आहे. यामुळे त्यांच्यासाठी मंजूर झालेले चोवीस लाख छत्तीस हजारांची मदत जमा होण्यास विलंब लागणार आहे. चुकीची माहिती असलेल्या संबंधित सहाशे चोपन्न शेतकऱ्यांकडून बँक खाते व आधार क्रमांक पुन्हा मागवले आहेत. त्यांची पूर्तता झाल्यानंतर त्यांच्याही खात्यावर रक्कम वर्ग करण्यात येणार. शेतकरी मित्रांनो, अपडेट आहे कोल्हापूर जिल्ह्यातील आणि सर्वात महत्त्वाचं तुमच्या जिल्ह्यातील अपडेट देखील या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या शेतकऱ्यांनी दुष्काळी अनुदानाची ई केवायसी केली अशा शेतकऱ्यांचे पैसे शुक्रवारपासून खात्यात जमा होत आहेत. राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या म्हणजेच की सोमवारी किंवा सोमवारी धुलिवंदन असल्यामुळे हे पैसे मंगळवारी खात्यात जमा होतील. आणि ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही ई केवायसी केली नाही त्या शेतकऱ्यांनी तात्काळ आपले सेवा केंद्रावर जाऊन ई केवायसी करून घ्यावी. दुष्काळी अनुदान मिळवणाऱ्या शेतकऱ्यांची यादी शुक्रवारी जाहीर झाली होती आणि यादी पाहण्यासाठी तलाठी कार्यालयामध्ये गर्दी देखील झाली होती. त्याच दोन हजार सातशे बावीस शेतकऱ्यांचे अनुदान मंगळवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यात पडण्यास सुरुवात होणार. फक्त त्या शेतकऱ्यांनी आपले सेवा केंद्रावर जाऊन ई केवायसी करून घ्यावी. त्यानंतर त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होईल. अपडेट आहे जालना जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करा. आजचा कापसाचा बाजारभाव कमीत कमी सहा हजार आठशे आणि जास्तीत जास्त सात हजार चारशे, सर्वसाधारण सात हजार दोनशे पन्नास. मागील बारा वर्षांपासून संगणक परिचालकांच्या विविध मागण्यांच्या प्रलंबित निर्णयास ग्रामपंचायत संगणक परिचालकांच्या मानधनात तीन हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय अखेर घेण्यात आला असून या निर्णयाची स्वतः माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कॅबिनेट बैठक संपल्याच्या नंतर आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यामुळे संगणक चालकांना दिलासा मिळणार आहे.
दोनशे बहात्तर गावातील एकवीस कोटी पीक नुकसानींचा अहवाल शासनाकडे. अवकाळी पावसांचा तडाखा, नऊ हजार एकशे बावन्न क्षेत्रांवरील गावांना फटका. गहू हरभरा यांचे सर्वाधिक नुकसान. जिरायती पिके, बागायती पिके, फळपिके यांचे किती नुकसान झाले व किती निधी पाहिजे याचा आराखडा तुम्ही या ठिकाणी मोबाईलवर तुमच्या बघू शकतात. साडेचार हजार शेतकऱ्यांना सोलार पंपांची वीज जोडणी, शेत शिवारात मिळू लागली वीज. यासाठी चोवीस हजार अर्ज केले होते. सर्व शेतकऱ्यांना मंजुरी देण्यात आली आहे. केंद्र सरकारचा आजचा सर्वात मोठा निर्णय म्हणजेच की कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक निराशाजनक बातमी समोर आली आहे. सध्या कांद्याच्या निर्यातीवर बंदी आहे आणि ही बंदी एकतीस मार्च पर्यंत असल्याचं सरकारने सांगितलं होतं. मात्र आता एकतीस मार्च नंतर देखील कांद्यांवरील निर्यात बंदी कायम राहणार असल्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. सरकारच्या या निर्णयाचा विरोध शेतकऱ्यासह विविध शेतकरी संघटना आक्रमक देखील झाले आहेत. एकीकडे केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीला सरकारने पुढील आदेशापर्यंत मुदतवाढ दिली आहे आणि दुसरीकडे राज्य सरकारने लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर नाराज शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी कांदा अनुदान रक्कम वितरणास मंजुरी दिली. दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील तीनशे एक कोटी सहासष्ट लाख त्र्याण्णव हजार कोटींपैकी तीस टक्के रक्कम म्हणजेच की नव्वद कोटी एकोणपन्नास लाख रुपये इतकी रक्कम वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. कांदा उत्पादकांना प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दोनशे क्विंटल मर्यादेपर्यंत अनुदान मिळणार आहे. सोयाबीनला भाव नसल्याने शेतकऱ्यांमध्ये निराशा, भाववाढीची प्रतीक्षा कायम. चार हजार तीनशे रुपये याप्रमाणे खरेदी. अंगणवाडी मदतनीस भरतीमध्ये गोंधळ, आचारसंहिता असताना भरतीत संशय. सदर मदतनीस यांची नियुक्ती ही शासनाच्या आदेशानुसार केली आहे. यामध्ये कोणत्याही नियमांचे उल्लंघन झालेले नाही. अत्यल्प शेतकऱ्यांना सिंचनाचे क्षेत्र वाढवून आपला आर्थिक स्तर उंचाविता यावा या हेतूने सिंचन विहिरीसाठी चार लाख रुपयांचे अनुदान, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत विहिरीसाठी अडीच लाख रुपयांचे अनुदान दिले जाते. मात्र यासाठी काही अटी होत्या. त्यातील सिंचन विहिरीसाठी दीडशे फुटांच्या अंतराची अट रद्द करण्यात आली, तर स्वावलंब योजनेअंतर्गत ही अट कायमच ठेवण्यात आली आहे. परिणामी अनुदान व अंतराची मर्यादा वाढून मिळेल या अपेक्षाने स्वावलंब योजनेकडे लाभार्थ्यांची पाठ फिरली आहे. त्यामुळे अडीच लाखात विहीर कशी बांधायची असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झाला आहे.
चारशे बेचाळीस लाडक्या लेकींच्या खात्यात बावीस लाख रुपयांचा निधी जमा करण्यात आला. पाच हजार रुपयांचा पहिला हप्ता जमा करण्यात आला. आपल्या संपूर्ण राज्यात वर्धा जिल्हा पहिल्या क्रमांकावर. गतवर्षीच्या पेरणीत अहवालानुसार एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी एक लाख शहाऐंशी हजार मेट्रिक टन चारा शिल्लक आहे. तो अंदाजे त्रेचाळीस दिवस पुरणार होता. चाऱ्यांची उपलब्धता पाहता भविष्यात टंचाई भासण्याची शक्यता नाकारता येत नाही. जिल्ह्याबाहेरील निविदा धारकांना लिलाव देण्यात येऊ नये. पर जिल्ह्यात चारा वाहतूक करण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. चारा वाहतूक करताना आढळून आल्यास फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. पर जिल्ह्यात चारा विकल्यास होणार गुन्हा. चारा विकू नका, बीडीओचे आवाहन. वर्डीमध्ये पुढाकारांना गावबंदी, कारण चौवेचाळीस हजार केळी विमाधारक यांना पीक विमा अद्यापही मिळाला नाही. त्यामुळे पुढाकारांना गावबंदी करण्यात आली आहे. चालू आर्थिक वर्ष संपण्यास काही दिवस राहिले आहेत, त्यामुळे सुट्टीच्या दिवशी देखील वीज भरता येणार आहे. जुनी पेन्शन आणि वैद्यकीय भत्ता द्या, लघुवेतन सहकारी कर्मचाऱ्यांच्या संघातर्फे निवेदन देण्यात आले. आधार कार्ड, पासपोर्ट आणि पॅन कार्ड दाखवून देखील आता मतदान करता येणार. मराठा समाजाला जातीचे दाखले तातडीने देण्याची मागणी. पोलीस भरतीला एक महिन्याची मुदतवाढ द्या, मराठा समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. शेअर बाजारात पुढील आठवड्यात कमी दिवस व्यवहार होणार. या कालावधीत शेअर बाजारात फक्त तीन ट्रेडिंग सत्रे होतील. उर्वरित दिवस बाजार बंद राहणार. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज मध्ये पंचवीस मार्च रोजी कोणताही व्यवहार होणार नाही. होळीमुळे या दिवशी शेअर बाजाराला सुट्टी असेल. त्यानंतर एकोणतीस मार्चला गुड फ्रायडे असल्यामुळे त्या दिवशी देखील शेअर बाजार बंद असणार आहे.